आणि गाईज, तुम्ही ही चिमुकली मुलगी बघताय, हे लाटीकाठी कशा प्रकारे खेळते ते बघा तुम्ही.
हे गाईज, मी हिमांशू तुमचं स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि गाईज, आज आहे महाशिवरात्री, सो तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता आलोय महाडमध्ये, कारण की आपल्याला आज शूट नव्हतं, सो त्यामुळे रात्रीच निघालो. 2 वाजता वगैरे पोचलो मी महाडला. आणि आत्ता पडलोय बाहेर, मला अजून केस वगैरे कापायचेत, दाढी वगैरे करायची, कारण की खूपच बेकार परिस्थिती झाली शूटिंग बिटिंगमुळे. केस वगैरे कापतो, दाढी वगैरे करतो आणि मग आपण जाऊ. मी तुम्हाला महाडमधली महाशिवरात्र आज मी तुम्हाला दाखवतो. गाईज, हे बघा काय बकचोदी करतोय बघा. अर्धा तास झाला मी आलो इथं, अजून रेडी नाही. सगळा पाक हे आहे, हा रेडी नाही. मला अजून रेडी व्हायला जायचंय. 2 2:45 वाजले. ए बाबा जा ना. ए पोरींची स्नॅप बघतोय बघा, रिप्लाय केला ना, बघितलं. गाईज, राख्याला बोललो मी, हा एवढा दही जर तू कुठला तुझं शंकराच्या पिंडीवर व्हायला असतास तर पुण्य लाभले असते. तर भिकारी मला बोलतो की त्या पिंडीवर वाहण्यापेक्षा मी कुठल्या तरी गरीबाला खायला देतोय, याच्यातच माझं पुण्य आहे. म्हणजे मला दिलं आणि खायला ते खायला वरनं बोलून पण दाखवतोय. गाईज बघा लोकांचा काय आणि ह्याचा काय, तिघं तिघं आम्ही रेडी आहे. आणि हा बघा स्वतःच्या घरात पण लेट करतोय, माझ्या घरात येऊन पण लेट करतोय. आता आम्ही तिघं पण रेडी आहे आणि आता आम्ही चाललोय जरा असं बरे, आणि आता आम्ही चाललोय महाशिवरात्रीला. आता तुम्ही बघताय बघा, अशा प्रकारे आमच्या महाशिवरात्रीमध्ये जत्रेची सुरुवात होते. आणि हे तुम्ही जे बघताय ह्या सासन काट्या आहेत, हे जे लहान लहान पोरं नाचवताना तुम्हाला दिसत आहेत, हे बघा ह्या सासन काट्या, याला सासन काट्या बोलतात. ह्या प्रकारे वीरेश्वर मंदिरापर्यंत या अशा सगळ्या घेऊन जातात. आणि ह्याच्या मागे आखाडे आहेत प्रत्येक आळीचे, ते पण मी तुम्हाला दाखवतो.
आणि गाईज, ही आहे आमच्या महाडची ग्रामदैवत श्री जाखमाता देवी. आणि या देवीचा खूप मान असतो ह्या सगळ्या जत्रेच्या सोहळ्यामध्ये. आणि सर्वजणच देवीची ओटी भरतात वीरेश्वर मंदिरापर्यंत जाईपर्यंत. आणि तुम्ही जर ह्या साईडला बघितलात तर वीरेश्वर मंदिरापर्यंत ह्या अशा पायघड्या घालून नेली जाते आमच्या देवीला.
आणि गाईज, तुम्ही ही चिमुकली मुलगी बघताय, हे लाठीकाठी कशा प्रकारे खेळते ते बघा तुम्ही. आणि असे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकात हे असे मर्दांगी खेळ दाखवले जातात. पण तुम्ही बघताय की केवढीशी चिमुकली पोरगी आणि किती फास्टमध्ये ही लाठीकाठी खेळते. आणि आत्ताच्या लहान पोरांना ह्या सगळ्या गोष्टी आल्याच पाहिजेत. आणि या साईडला हे कवायत प्रकार बघा, केवढी केवढीशी पोरं आहेत ही आणि त्यांचे हे योगा प्रकार बघताय तुम्ही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी महाडच्या सोहळ्यामध्येच बघायला भेटतात महाशिवरात्रीला. सो बघा तुम्ही आता कितीच लहान पोरगी आणि किती फास्ट लाठीकाठी खेळते.
आणि गाईज, तुम्ही बघताय सासन काठीवर एक चिमुकलीला उभी करून काठी नाचवताय आणि काठी बघता कुठपर्यंत आहे. आणि या सगळ्या गोष्टी महाडमध्येच बघायला भेटतात. बघा किती चिमुकली पोरगी आहे. ते नगारा आहे, नगारा.
आणि गाईज, तुम्ही हे जे बघताय वादन, ते खालूबाजा आणि हा आहे नगारा. ह्या नगाराशिवाय महाशिवरात्रीला आणि महाडच्या जत्रेला अजिबात शोभा नाही. आणि तुम्ही जर कोकणात जर ह्या गोष्टी बघायला गेलात तर सर्रास तुम्हाला ह्या गोष्टी बघायला भेटतील, खालूबाजा आणि सोबत नगारा. आणि या काठी कसा नाचवतोय सासनकाठी पोरगा बघू शकता एका हातावरती. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इथं बघायला भेटतील. तर कधी आलात तर नक्की या महाडमध्ये महाशिवरात्रीला. आणि गाईज, मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की प्रत्येक आळीचे आखाडे असतात, तर हा आखाडा आहे कोटेश्वरी तळ्यावरचा, कोटेश्वरी देवीचा आखाडा आहे हा. आणि गाईज, मी आता तुम्हाला सगळ्या आळीचे आखाडे दाखवतो. हा आहे गवळाळीतला आखाडा. मगरीवरती विराजमान झालेले आपले मारुती राया. खूप सुरेख आखाडा आहे हा, काहीतरी युनिक आहे. मगर आणि मगरीवरती उभे असलेले आपले हनुमानराया.
गाईज, आता आपण आलो आहोत नवेनगरमधल्या आखाड्याजवळ. नवेनगरमधला पण हनुमानाचा स्वयंभू मूर्ती आहे नवेनगरमध्ये, कुणबी मंडळ नवेनगर. सो त्यामुळे ह्या आखाड्याचं पण प्रमुख आकर्षण मारुती हनुमानजी आहेत. आता प्रत्येकाच्या आळीचा एक वेगवेगळा प्रकार असतो आखाड्याचा. काय आणि आता तुम्ही जो बघताय तो काकरतळ्याचा आखाडा आहे, कारण की काकरतळ्यावरती पण हनुमानाचं मंदिर आहे, त्यामुळे त्याचं पण आकर्षण हनुमानाचं आहेत. आणि गाईज, आता तुम्ही बघताय तो आहे काजळपुरामधला आखाडा आणि स्वतः वीरेश्वर महाराजांची प्रतिकृती त्यांच्या आखाड्याचं आकर्षण आहे. आणि गाईज, आता हा आहे कुंभारवाडीमधला आखाडा आणि ह्याचं आकर्षण आहे महाराणा प्रतापांची मूर्ती, स्वतः महाराणा प्रताप. आणि गाईज, हा आहे आपल्या जाखमाता देवीचा मान. तुम्ही बघताय बँजूच्या गजरात तिचं आगमन केलं जातं. बघू शकता कशा प्रकारे तिचं आगमन होतं आपल्या महाड शहरामध्ये. आणि गाईज, तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, जुगलबंदी काय असते ते तुम्हाला मी आता लाईव्ह दाखवतो. इकडे आहे नवेनगरचा हे आणि तिकडे आहे काकरतळ, सॉरी गवळाईमधले. आणि त्यांच्या खालूबाजूच्या मध्ये जो काही झुंबड उडले ते तुम्ही बघू शकता. हे बघा जुगलबंदी, बघा जुगलबंदी काय असते ना ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो, लाईव्ह. बघितलं. आणि इकडे आहे गवळाईचा आखाडा. आणि गाईज, आता आपण समोर जे बघतोय ते आहे मल्हार ढोलताशा पथक, त्यांचं वादन होतंय. हे बघा, मल्हार प्रतिष्ठान ढोलताशा पथक महाड, त्यांचं वादन आता आपण बघू. आणि काही सर्वात बघण्यासारखी गोष्ट बघा, हे आहे भगवानदास बेकरीच्या इथला चौक आणि तिथं तुम्ही बघताय लहान लहान पोरं आगीचा खेळ खेळून दाखवतात. ह्यालाच बोलतात मर्दानी खेळ. बघा केवढी लहान लहान पोरं आहेत. आणि ही जी तुम्ही मुलगी बघताय ती पण आगीचा जे कवायत प्रकार करून दाखवते. बघा, खरंच आत्ताच्या पोरांना ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. तो एवढूसा पोरगा आहे आणि तो आगीचे प्रकार दाखवतोय.
आणि गाईज, हा मुलगा बघा तुम्ही, दोन हातानी या सगळ्या गोष्टी करतोय तो आणि किती फास्ट बघा. आणि गाईज, हा जो ढोल पथक तुम्ही जो बघताय समोर तो आहे जगदंब ढोल ताशा पथक महाड. मी मगाशी तुम्हाला जे खालूबाजा होता त्याचा मी तुम्हाला जुगलबंदी दाखवली, पण मी तुम्हाला आता ढोल ताशा पथकाची जुगलबंदी दाखवतो. तुम्ही हा जो इकडे बघताय तो जगदंब ढोल ताशा पथक आहे आणि लेफ्ट साईडला तुम्ही जो हा बघताय हा मल्हार ढोल ताशा पथक आहे. आणि ह्यांच्यामध्ये आणि जगदंब ढोल ताशा पथकामध्ये हा बघा, हा मल्हार प्रतिष्ठान ढोल ताशा पथक आणि हा आहे जगदंब ढोल ताशा पथक. तर ह्याच्यामध्ये जुगलबंदी बघा, ह्या ढोल पथकामध्ये आणि ह्या ढोल पथकामध्ये जुगलबंदी बघा.
गाईज, आत्ता मी आणि देवांग आहे, आम्ही आता घरी चाललोय. घरी म्हणजे देवांगला सोडायला चाललोय. देवांगला सोडून मग मी परागच्या इथं जागीन, कारण की आता सगळे आखाडे आणि सगळ्या पालख्या वीरेश्वर मंदिरात चाललेत. तिथे जाऊन मग ते परत रिटर्न निघतील. तर आम्ही पण चाललोय. देवांगला सोडतो, तो मुंबईला चाललाय, त्याला सोडतो आणि मग परागकडे जातो.
नाही काय बघा, मी ज्या प्रकारे बोललो, आता वीरेश्वर महाराज मंदिरात जाऊन आखाडे परत रिटर्न प्रत्येकाच्या प्रत्येक जण आळीमध्ये आखाडे घेऊन चाललाय. हा पण गवाळीचा आखाडा चाललाय त्यांच्या आळीमध्ये रिटर्न. काही आखाडे आता वीरेश्वर महाराज मंदिराकडे निघालेत आणि काही आखाडे त्यांच्या आळीत रिटर्न चाललेत.
आणि काहीच आता मी जेवायला आलोय घरी. मम्मीचा फोन आलेला, पालख्या आता सगळ्या मंदिरात चालल्यात. मंदिरात आता परत रिटर्न त्यांच्या त्यांच्या आळीमध्ये चालल्यात. तर मी आता घरी आलोय, घरी जेवायला जेवतो वगैरे आणि मग परत बाहेर जातो. आणि गाईज, आता मी जेवलो आणि जेवून आता परत बाहेर चाललोय. राख्याकडेच चाललोय. राखीची गाडी माझ्याकडे आहे त्यामुळे, आणि माझी गाडी राख्याकडे आहे. दोघांच्या गाड्या एक्सचेंज आहेत. आता मी चाललोय राखेच्याच बिल्डिंग खाली. गाईज, आता आम्ही आलोय आकाश पाळण्यात बसायला आणि सोबत आम्ही न्यूज रिपोर्टर घेऊन फिरतोय. एक अँकर आहे, अँकर एक बाईट दे एखादी.
अँकर बाईट देतो का?
मग काय ते काहीतरी देतेस ना, दे ना, बोल ना एखादी.
तर काही मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत महाडच्या जत्रेत.
जोरात बोल जरा.
3च दिवस सुट्टी आहे मला बोल.
हा बोल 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 बोल. असा मस्त हे घेतलाय मी.
तर काही आम्ही आलेलो आहोत आता महाडच्या जत्रेत. तुम्ही बघू शकता भरपूर.
आकाश पाळणे. मोबाईल तिकडे फिरवायचा असतो ना, बेसिक सेन्स.
हा हा बोल.
भीती फक्त एकाच गोष्टीची आहे की इथं खूप धूळ होते, माझा घसा बसेल. सो प्लीज आपण इथून जाऊया.
सो आता आम्ही आलो आहोत पाळण्यात बसायला आणि आम्ही जे न्यूज अँकर जे घेऊन आलोय ते आम्हाला पाळण्यात बसवणार आहेत. एक तर दोन ऑप्शन आहेत, एक तर पाळण्यात बसवणार तर काहीतरी खायला.
माझं घर इथून जवळ आहे, मी चालत जाईल.
तुला आम्ही सोडायला तर पाहिजे. सो आता आम्हाला एक तर काजू शेक प्यायला घालल आणि आम्ही असे अनाथ आश्रम मधली पोरं घेऊन आलोय, दोन गरीब पोरं घेऊन आलोय पाळण्यात बसायला. हे बघा, चला ये पोरांनो, कृपा. आणि गाईज हा बघा लहान लहान पोरांना चोरतोय.
आणि गाईज फायनली आता घरी आलोय मी आणि फ्रेश वगैरे होऊन आता मस्त झोपतो. आजचा दिवस खूप भारी गेला. बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलं. अशाच प्रकारे आपल्या महाडमध्ये महाशिवरात्र साजरी केली जाते आणि महाशिवरात्रीपासून पुढे आपला छबिना उत्सव स्टार्ट होतो महाडमधला. सो अशा प्रकारे सगळ्या गोष्टी आपण या सगळ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवला. तर आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.